टन टणान टन टणान टन टन टणान टणान टन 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 टणान टणान टन टन टणान टन टणान हाय. तर मित्रांनो, तुम्ही जर पोरीच्या मागं पळसाल तर पोरगी भरतीवाल्याच्या मागं पळल, पण तुम्ही भरतीच्या मागं पळसाल तर पोरगी तुमच्या मागं पळल. काय म्हणायचं तुम्हाला? तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती निघणार, हे 10,000 निघणार. हे मागच्या आठवड्यात पण आलं होतं एक कागद. आता एक नवीन कागद आलाय, SRPFच्या जागा मागवल्यात, रिक्त जागा. तर आता SRPFच्या मागवल्या म्हणल्यावर कॉन्स्टेबलच्या पण येतील जिल्हा, परत हे SRPFच्या सगळ्या ग्रुपच्या येतील, त्याच्यानंतर चालकच्या येतील, परत जेलच्या येतील, या सगळ्या जागा येतील. पण त्या गोष्टीला अजून वेळ आहे. हे फक्त एक कागद आला की सगळं महाराष्ट्रामध्ये दिसतं व्हिडिओच व्हिडिओ, महाराष्ट्र पोलीस भरती निघणार. एका कागदावेळी 10-10 मिनिटाचे व्हिडिओ बनवले, रीला व्हायरल मस्तपैकी, पोरं पण येड्यावानी करायला लागले. भरती महाराष्ट्रामध्ये या वर्षी निघणारच आहे, जशी मागच्या वर्षी निघाली. भरत्या दरवेळेस मी तुम्हाला मागं पण सांगितलं होतं. आता हे एक कागद आला म्हणजे नाही, भरती निघणार आहे बाळा, हे तर मी पण सांगतो तुम्हाला. पण व्हिडिओ बनवणार होतो मी, पण बनवायला लागला, कारण की लय जण बनवायला लागले. म्हणलं आपण पण बनवून टाका, जाऊ दे म्हणलं, पोरांना तेवढीच माहिती भेटन, पुढे तेवढीच उत्स्फूर्ततेने मस्तपैकी तयारी करतील. मित्रांनो, ही भरती आता निघणार आहे, म्हणजे तयारी चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा, प्रश्नपत्रिका सोडवा, काय करायचं ते करा. कामं करत असेल तर कामं स्टॉप करून भरतीकडे वळा. मागच्या भरतीला जर 1-2 मार्कांनी जर गेला असेल तर परत तयारी करा आणि परत नव्या उत्स्फूर्ततेने मित्रांनो तयारी करा. कारण कसं आहे मित्रांनो, हे वय काय परत नसतं. एकदा वय गेलं की नंतर तुमच्याकडे पैसे जरी असले भरती करायला तरी काय बॉडी साथ देत नाही, तेवढं पळता येत नाही, तेवढा स्टॅमिना अंगामध्ये नसतो, वय वाढत घेत नाही, तेवढं स्पीडने तुम्ही 125 मीटर पळू शकत नाही, 100 मीटर पळू शकत नाही, गोळा मात्र ताकदीवर फेकू शकता तुम्ही. तर मित्रांनो, माझं एक म्हणणं आहे की मित्रांनो भरती निघते, ह्याची तयारी चांगली करा आणि परत होऊन जा. 2-4 महिने कधी किती पण वेळ लागेल, पण ह्या भरतीत होऊन जा, बाकी काय नाही. जय महाराष्ट्र.